मध्ये कापूस आहे आणि हा कापूस सततच्या पावसामुळे ओला झालेला आहे. तर किती हा कापूस आहे आणि काय परिस्थिती आता?
साहेब, माझ्या 5 एकर कापूस आहे या गावाजवळ, पण सततच्या पावसामुळे सर्व बोंड भिजून सर्व खराब झाले. त्याच्यात एकरी म्हणजे 1 ते 1.5 क्विंटल घट येते मला आणि पहिलेच 2 ते 3 क्विंटल का याला पिकते येते एकराला. त्यामुळे सतत पावसामुळे हा कापूस खराब झाला.
आता किती काय येईल वेचणी जर झाला, आता ओला झालेला आहे, त्याच्या वेचणी झाल्यानंतर काही कामात येईल का तो?
नाही, 30% कापूस तर खराबच होऊन जाईल साहेब. 70% कापूस म्हणजे बिग्याला 1.5 ते 2 क्विंटल असं उत्पन्न येईल आता आम्हाला.
जर या सततचा पाऊस नसता तर आपल्याला का किती आला असता हे?
या वर्षी बऱ्यापैकी वाटत होतं 3, 4, 4-5 क्विंटलपर्यंत पिकेल, पण हा पावसामुळे ते तितकं बी होणार येणार नाही. उत्पन्नात खूप घट झाली. बोंड सडून गेले, 8-8, 10-10 बोंड खराब झाले सततच्या पावसामुळे.
खर्चही भरपूर लागला हे.
खर्च 10 ते 12 हजार रुपये एकरी खर्च आला आहे.
आलेला.
पहिल्यापासून नागरटी रोटा केलं साहेब, दोन 10-26च्या बॅगा, दोन युरिया.
बियाणंही महागच.
बियाण महाग आहे. 950 रुपयाची बॅग 700ला भेटत होती पहिले, 650ला. यावर्षी 950 रुपयाला बॅग भेटली.
यावर्षी या आणि भावही नाही आता
भावही नाही आता. 4.5 5 हा ओला कापूस मागतोय.
व्यापारी मजा घेत आहेत आता या ओल्या कापसाची.
आणि जो ओला कापूस येतो, सुकवण्यासाठी आणखी
सुकवण्यासाठी अजून ऑलरेडी मजूर जास्त लागतंय त्याला. या माणसांना मी आता इथंच गोडाऊनमध्ये कापूस पसरायला 3 दिवसापासून सतत कापूस पसरवला आहे गोदाममध्ये.
अच्छा, आणि वेचणीसाठी मजुरं लागतात.
वेचणीसाठी डबलचे मजूर लागतात, हे ओला बोंड निघत नाही, मग ते भाव पण जास्त मागतात आणि आपल्याला बी परवडत नाही, त्यांना वेचणीला बी परवडत नाही पावसामुळे.
हां. मजुरं कुठून आणता मग?
मजूर आता आम्ही सध्या बाहेरून आणतोय, आम्ही पहाडी भागातून आणतोय. या 15-20 मजूर आणलेत आम्ही इथं, यांना खायची व्यवस्था केली आहे.
अच्छा अच्छा.
हो.
त्यांना काय रोज देता मग ते?
त्यांना आता किलोवर चालू आहे, आता ते 7 ना 8 ना 10 पर्यंत किलोवर मागतात.
अच्छा.
पहिले 6-7 रुपये घेत होते, पण ओला कापूस आता ते जास्त मागताय.
तो लागलेला खर्च तो निघेल का तुमचा?
यावर्षी तरी वाटत नाही लागलेला खर्च निघेल असं.
अच्छा. तर शासनाने काही भरपाई दिली पाहिजे.
शासनाने यावर काहीतरी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी अनुदान स्वरूपात काहीतरी भरपाई दिली पाहिजे, नाही तर हेक्टरी मदत तरी केली पाहिजे.
केली पाहिजे. काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव राहुल तुकाराम पाटील, राहणार गरता.